बघता बघता पुलाखालून कसं पाणी वाहून जातं. आता या क्षणी जेव्हा आपण बोलतो आहोत तेव्हा अजित पवारांना कुठल्याही प्रकरणामध्ये असं प्रकरण नाहीये की ज्यावरती त्यांच्यावरती कुठल्या तपास यंत्रणांचा बडगा आहे किंवा कारवाई होऊ शकते अशी भीती आहे. म्हणजे ऑलमोस्ट क्लीन चिट आहे. आणि त्याच वेळेस तुमच्याकडे बघा की राज्य सहकारी घोटाळा असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यानंतर जे प्रशासक नेमले गेले होते राज्य बँकेवरती, त्यांच्या काळामध्ये जे प्रकरण आलं, त्याच्या मागचं जे प्रकरण आलं, त्यात ईडीनं तुमचा कन्नड साखर कारखाना जप्त केलेला आहे. तुम्हाला ईडीची भीती दाखवली जात होती, आजही दाखवली जाते. मला हाच प्रश्न विचारायचा आहे की पवार कुटुंबियांपैकी एक पवार ईडीला न जुमानता ईडीच्या विरोधात आहे, साखर कारखाना जप्त झालाय तरी कोर्टात लढतोय. ajit pawar मात्र कुठेतरी अजित पवारांनी भाजपशी हातमिळवणी केली आणि सही सलामत झाले, पण त्याच वेळेस त्यांना भाजपनी पदही दिलं. यामध्ये त्यांचा पक्ष जो आहे तोही भाजप सोबत आहे. तुम्ही हे नॅरेटिव्ह कसं बघता, लोक कसा विचार करतात? कारण तुम्ही सबंध महाराष्ट्रात फिरलेला आहात, तुमची जी यात्रा आहे संघर्ष यात्रा घेऊन तुम्ही आठशे किलोमीटरवरून अधिक महाराष्ट्रात चाललेला आहात, लोकांचा फीडबॅक तुम्हाला काय मिळालाय?
हं. एक तर माझ्याबद्दल तुम्हाला सांगतो, मी माझ्या आजोबांच्या फार जवळ होतो, म्हणजे आप्पासाहेब पवारांच्या. त्यांच्याबद्दलची थोडी तुम्ही माहिती घ्या. विविध कारखान्यामध्ये, कोऑपरेटिव्ह कारखान्यामध्ये तिथं त्यांनी काम केलेलं आहे ऑफिसर म्हणून, कृषी अधिकारीपासून ते शेवटी एम डी पर्यंत. माझ्या वडिलांचा स्वभाव, माझ्या आईचा स्वभाव तुम्ही बघा, या सगळ्यांच्या फार जवळ आहे मी. आदरणीय पवार साहेबांच्या फार जवळ आहे. आणि ह्या सगळ्या लोकांच्या जवळ असल्यामुळे ज्या ज्या गोष्टी त्यांनी मला शिकवल्या, म्हणजे माझे आजोबा आप्पासाहेब पवार, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांना तोंडपाठ होता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्यावर ते तीन तीन चार चार तास बोलायचे. आता मग लहानपणीपासून ह्या सगळ्या गोष्टी जर ऐकल्या असतील आणि मोठं झाल्यानंतर जेव्हा खऱ्या अर्थाने मला निर्णय घ्यायची क्षमता नाही तर तो अधिकार मिळाला असेल, तेव्हा मी माझा स्वतःचा व्यक्तिगत विचार करायचा, मी जो खऱ्या अर्थाने विचार जपला त्याला सोडून सत्तेत जाणं हे मला तरी त्या ठिकाणी पटत नव्हतं. माझं वय कमी आहे, पण मी संघर्ष करायला तयार आहे. व्यावसायिक क्षेत्रामध्ये जेव्हा माझी कंपनी अडचणीत होती, काय संघर्ष मी केला माझ्या कुटुंबाला मला तो माहिती आहे. त्यामुळे मला संघर्षाचं संघर्ष पण मी बघितलेला आहे आणि आ काही काळ महाविकास आघाडी सत्ता बघितली राजकारणात आल्यानंतर, आणि आता विरोध मी तिथं बघतोय. पण तुम्ही जर बघितलं, दादांच्या बाबतीत काय बोलण्यासारखा मी नाहीये, मी फार लहान आहे, पण दादा आणि हे सगळे जे नेते आहेत ते आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत काम करत होते आणि साहेबांच्या मुळे प्रचारामध्ये तुम्ही जर बघितलं, हे सगळे लोक सत्तर टक्के पवार साहेबांबरोबर बद्दल बोलायचे आणि त्यांना मतं मिळत होती. आणि मग साहेबांमुळे ते अनेक वर्ष सत्तेत राहिल्यामुळे त्यांना सत्ता ही आवडत असावी, सत्तेत राहणं आवडत असावं. सत्तेत असल्यानंतर अधिकार ऐकतात, अधिकारी ऐकतात आणि तो अधिकार मिळाल्यानंतर आपला एक जो स्वभाव बनलेला असतो त्या स्वभावामध्ये तुम्ही तिथं काम करू शकता. पण जेव्हा सत्तेत नसतात तेव्हा मग कदाचित ती अडचण असत असावी. आणि आज आता तर त्यांचा वेगळा पक्ष झालाय. आता तुम्ही थोडक्यात अडचण बघा की वाटाघाटीपूर्वी साहेब करायचे आणि जास्तीत जास्त न्याय आपल्या पार्टीला ते आणू शकत होते. आज जेव्हा जबाबदारी या नवीन नेत्यांवर पडली, त्यांना भाजपकडे काहीच मागता येत नाही, वाटाघाटी करता येत नाही, कुठेही त्यांचा तो पक्ष ऐकत नाही. आणि जबाबदारी आपल्या खांद्यावर आल्यानंतर जबाबदारी खऱ्या अर्थाने काय असते आज ह्या सगळ्या नेत्यांना तिथं कळते. त्यामुळे दादांनी आणि त्यांच्या नेत्यांनी त्यांची त्यांची भूमिका घेतली, आम्ही आमची भूमिका घेतलेली आहे. पण जेव्हा केव्हा आम्ही लोकात गेलो, आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रेतून चाललोय, माझं एकच व्यक्तिगत मत आहे, ज्या लेवलला राजकारण चालू आहे ह्याच्यामध्ये विरोध होईल, काही लोक सत्तेत जातील, काही विरोधात राहतील, पण खऱ्या अर्थाने आज ज्या पद्धतीचं राजकारण केलं जातं, प्रचारात बोललं जातं, एकामेकाची उणीदुनी काढली जातात, पण वस्तुस्थिती महाराष्ट्रामध्ये फार वेगळी आहे. शेतकरी अडचणी, कष्टकरी अडचणीत, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. शहरी भागामध्ये गरिबी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. श्रीमंत आणि गरिबीमधला जो काही दुरावा आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.